रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील, नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण मंगळवार स्पेशल अंबाबाई देवीचे सुंदर भजन घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
जोगवा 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 वाडमाय जोगवा, जोगवा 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 वाडमाय जोगवा, अंबाबाई भवानीचा वाडमाय जोगवा, अंबाबाई भवानीचा वाडमाय जोगवा. जोगवा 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 वाडमाय जोगवा, जोगवा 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 वाडमाय जोगवा, अंबाबाई भवानीचा वाडमाय जोगवा, अंबाबाई भवानीचा वाडमाय जोगवा. माझ्या परडीत वाडापीठ मीठ, माझ्या परडीत वाडापीठ मीठ, सुखी संसार होईल तुमचा नीट, सुखी संसार होईल तुमचा नीट. जोगवा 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 वाडमाय जोगवा, जोगवा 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 वाडमाय जोगवा, अंबाबाई भवानीचा वाडमाय जोगवा, अंबाबाई भवानीचा वाडमाय जोगवा. जोगवा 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 वाडमाय जोगवा, अंबाबाई भवानीचा वाडमाय जोगवा. माझ्या परडीत वाडा गहू, माझ्या परडीत वाडा गहू, सुखी राहो तुमची बहीण भाऊ, सुखी राहो तुमची बहीण भाऊ. जोगवा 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 वाडमाय जोगवा, जोगवा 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 वाडमाय जोगवा, अंबाबाई भवानीचा वाडमाय जोगवा, अंबाबाई भवानीचा वाडमाय जोगवा. जोगवा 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 वाडमाय जोगवा, जोगवा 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 वाडमाय जोगवा, अंबाबाई भवानीचा वाडमाय जोगवा, अंबाबाई भवानीचा वाडमाय जोगवा. माझ्या परडीत वाडा डाळ, माझ्या परडीत वाडा डाळ, आनंदी राहो तुमचे बाळ, आनंदी राहो तुमचे बाळ. जोगवा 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 वाडमाय जोगवा, जोगवा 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 वाडमाय जोगवा, अंबाबाई भवानीचा वाडमाय जोगवा, अंबाबाई भवानीचा वाडमाय जोगवा. जोगवा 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 वाडमाय जोगवा, जोगवा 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 वाडमाय जोगवा, अंबाबाई भवानीचा वाडमाय जोगवा, अंबाबाई भवानीचा वाडमाय जोगवा.
माझ्या परडीत वाडा तांदूळ, माझ्या परडीत वाडा तांदूळ, भवानी आईचा करूया गोंधळ, भवानी आईचा करूया गोंधळ. जोगवा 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 वाडमाय जोगवा, जोगवा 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 वाडमाय जोगवा, अंबाबाई भवानीचा वाडमाय जोगवा, अंबाबाई भवानीचा वाडमाय जोगवा. जोगवा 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 वाडमाय जोगवा, अंबाबाई भवानीचा वाडमाय जोगवा, अंबाबाई भवानीचा वाडमाय जोगवा. माझ्या परडीला लावा हळदी कुंकू, माझ्या परडीला लावा हळदी कुंकू, जोगवा मागाय आली संत सखू, जोगवा मागाय आली संत सखू. जोगवा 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 वाडमाय जोगवा, जोगवा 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 वाडमाय जोगवा, अंबाबाई भवानीचा वाडमाय जोगवा, अंबाबाई भवानीचा वाडमाय जोगवा, अंबाबाई भवानीचा वाडमाय जोगवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.